वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
Ketaki Chitale विरोधात आंबेडकरी संघटना संतप्त, दोन समाजात तेढ निर्माण करून आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्याप्रकरणी कारवाई करण्याची मागणी, परळी तहसील कार्यालयाला दिले निवेदन. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नुकत्याच परळी येथे झालेल्या ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये केतकी चितळे या महिलेने ॲट्रॉसिटी ॲक्ट संदर्भात वादग्रस्त विधान करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण केल्याप्रकरणी तिच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आज संतप्त आंबेडकरी संघटनांनी परळी तहसील कार्यालयाला निवेदन देऊन जोरदार घोषणाबाजी केली आहे. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी परळी येथे राज्यस्तरीय ब्राह्मण ऐक्य परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या ऐक्य परिषदेमध्ये ॲट्रॉसिटीचा उपयोग हा ब्लॅकमेलिंगसाठी केला जातो असे वादग्रस्त विधान करून केतकी चितळे या महिलेने समस्त आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्यामुळे तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याचीच गंभीर दखल घेत समस्त आंबेडकरी जनतेच्या वतीने परळी तहसील कार्यालयाला आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निवेदन देऊन संबंधित महिलेवर तात्काळ कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली असून परळी तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार बी एल रुपनर यांनी सदर निवेदन स्वीकारून तात्काळ पुढील कार्यवाहीसाठी सदर निवेदन हे जिल्हाधिकारी बीड यांना पाठवण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले आहे. यावेळी मराठा समाजाच्या वतीनेही सदर आंदोलनास पाठिंबा देऊन वादग्रस्त विधान करणाऱ्या व दोन समाजात तेढ निर्माण करून भावना दुखावणाऱ्या केतकी चितळे यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. पाहूया.
अवगत केले होते. पुन्हा तिने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आदी महापुरुषाविषयी न बोलण्याचे आवाहन केले होते. तरीही केतकी चितळे हिने तमाम अनुसूचित जाती, एस सी, अनुसूचित जमाती यांचे कवच कुंडल असणाऱ्या अॅट्रॉसिटीविषयी व मराठा आरक्षणाविषयी आंदोलन करणाऱ्या मराठा समाज बांधवांचाही अपमान केलेला आहे. याचा तमाम आंबेडकरी समाज, बहुजन समाजाच्या वतीने जाहीर निषेध करीत आहोत. याबरोबरच केतकी चितळेचे वादग्रस्त वक्तव्य प्रकरणी तिच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये आणि दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी करीत आहोत. तसेच यापूर्वी संयोजकांनी शरद पोक्षेंना बोलवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करून समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. याविषयी संयोजकांना समज द्यावी अशी विनंती या ठिकाणी आम्ही करत आहोत.
त्याचसोबत मराठा समाजाचं जे आंदोलन चालू आहे त्या समाजाच्या आंदोलनाविषयी सुद्धा आक्षेपार्ह वक्तव्य केतकी चितळे यांनी केलेलं आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आहोत.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे, या जातीवाद केतकी चितळेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अॅट्रॉसिटीची कडक अंमलबजावणी झालीच पाहिजे.
तात्काळ कारवाई करा. महामानवाची विटंबना केली आहे. त्यामुळे सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजक बाजीराव धर्माधिकारी व केतकी चितळे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत, यांना पायबंदी करावी ही नम्र विनंती.
R H T C news network, Parli.